करू नको, नाहीतर माझं पहिलं डोकं हल्लंय. तू ज्यादा हलवू नको.
कशाला हल्लय? कुठं हल्लय?
कशानं हल्लंय म्हणजे
जागाला जागी तिथं कुठं हल्लय?
गाली उचलून हांडा डोक्यात, लय पिनी पिनी करू नको.
उगा आपलं किती काम करायचं असतं वा?
काय केलं तू सकाळपासून?
हाय का तिथं झालं फिरून ती पाटच झाली. तो काय केलं?
हा
मी घेऊनच ठेवते. मी काय काय केलं?
सकाळी पार्सल पॅक कराय नाही नाही अकरा वाजले संध्याकाळी मला सोडून ये. गेली निघून ते पार्सल पॅक केली, नेऊन टाकायला ते गाडीचा ब्रेक तुटला. अपघात किती झाली? सकाळ जाऊन खाल्लंय मग साडेपाच वाजता आल्यावर.
तुम्ही साडेपाच वाजता तर खाल्लंय.
आज गुलाबजामुन कर, सकाळी तिनं खवा करून ठेवला या, अजून गुलाबजामुन केलं नाही. तर आम्ही बोलायला लागल्यावर मलाच उलटी म्हणते, मी काय बसली नाही काम करते. आली तेवढं काना काना आपला कांदा ते मिरचीला चिरायचा आहे मसाला करायला, त्यामुळे ते कसा जर चिरला तर चालतो. त्याला उद्या एक दिवस वाळवायचा आहे, उद्या चार वाजेपर्यंत तू वाळून काय होईल ते होईल, बारीकन परत भाजून घेऊन जायचं आहे. पण विचार करत नाही बाबा माणसाला नॅट लागलंय, आपण कसं बोलाव काय करावं, आज सकाळपासून आपण घरी नाही म्हणल्यावर हे तिच्या लक्षात आलं नाही. फक्त मी बोललं की माझं तोंड दिसतंय, ते बी बरोबरच आहे म्हणा, बोलणाऱ्याचं तोंड दिसतंय, नाही बोललं त्याचं काय हो. अवघड गणित झालंय, अवघड, सांगून उपयोग नाही असलं झालंय. आली म्हणल्यावर काय तर मदत करू लागाय, गुरं आणाय गेलोय म्हणल्यावर गुरं आण लागाय तरी अजिबात गुरं देखील आण लागायला नाही. आणा तुमची तुम्ही. आठ गुरं खाली रानात होती, रानात ना आठ गुरं आणाय किती जीवाच हाल झाला असते सांगा बरं. सकाळ बांधायचे, दुपारा घरी आणायची, पाणी पाजायची, दुपारा नेऊन बांधायची, संध्याकाळी घरी आणायची. जरा देखील टेन्शन घेत नाही, जरा जरा देखील टेन्शन घेत नाही. फक्त काय चुकी झाली हा तुमच्याकडून झाली एवढं तिला आपलं परफेक्ट माहिती होऊन गेलंय बघा. त्यामुळं काय नाही, आता बोलण्यात काय उपयोग नाही आणि बोलूनच काय उपयोग नाही. हा यात आपलं चांगलं म्हणायचं आणि मोरल्या कामाला आपली गाठ घालायची.
नमस्कार दोस्तांनो, चालू आहे बघा काम. आपल्याला किती जर काम केलं तर काम केलं काय म्हणत नाही की आपल्याला कुचकुच बोलती. तो काय केलं येळभर नुसतं तेवढंच येतं बोलायला, पण येळभर काय करते, हात बसले तर का नाही तर ते कळत नाही. नुसतं उचलली जिबली लावली टाळायला घेतली बुदली निघाली बाळायला, तेवढंच येतं.
बाळायला जाऊ नको, कर भजी बिजी. एवढा कांदा कापलाय, काय गाव जेवण घालायचंय वय? हा
नवऱ्याचं दुसरं लगीन करायचं.
अरे अरे अरे, मी बायको दुसरे आणून निवांत दोन बायका जेव्हा बसून खातो घे.
हा
हा
बाबा
आई एक बायको नीट सांभाळ ना, दुसरी तुझ्या कुंडली निघाल्यावर परत घेऊन मागतच बसायला दे रे बाबा करत
घरी नीट राहायचं कळना.
नीट राहायचं कळ ना.
हा बायको काय करते, नुसतं बाहेर जायचं काम दिसतं पण घरातलं काय काम दिसत नाही यांना. आ
हिच्यापाशी बसणं म्हणजे बिना कामाला न मारता रडायची बारी आहे.
मग रडा की कसं होतंय? काय केलं तो कळलं का म्या काय केलं?
कसं होतंय काय एवढं भजी कोण खायला लागली, कांदा चिरायला लागली आ
मला मस्त काम ऐकती तुमच्यावर कुठं बसायचा या नुसतं. तू काय करते तेवढंच येतं तुम्हाला. तू येळभर काय करते हे घाम ना घाम माझा चालला.
येळभर गेली की सवासनीला खाऊन पोट भरून आता आली ना, आता लगे एवढ्या तुझा घाम चालला. काय करते काय तर थोडंफार कळाव की.
लय खाल्लं लय खाल्लं,
लय खा नाही थोडं खा. गेलती ना
कोपरापर्यंत वगुळी असतो खाल्लं. काय करायचं
एका हातानं काला केलता का दोन्ही हातानं केलता?
नाही असं काला करून असं एका हातानं असं एका हातानं खाल्लं. काय बोलताय अव?
त्यामुळे बघा आलं काही कोपऱ्यापर्यंत.
म्हणून म्हणलं इतकं पण नसावं आती.
कोण आती करत नाही, तू कालवा करू नको, नाहीतर माझं पहिलं डोकं हल्लंय, तू जादा हलवू नको.
कशाला हल्लय? कुठं हल्लय?
कशानं हल्लंय म्हणजे
जागाला जागी तिथं कुठं हल्लय?
गाली उचलून हांडा डोक्यात, लय पिनी पिनी करू नको.
अगं आपलं किती काम करायचं असतं वा?
काय केलं तू सकाळपासून?
हाय का तिथं झालं फिरून ती पाटच झाली. तो काय केलं
हा
मी घेऊनच ठेवते. मी काय काय केलं?
सकाळी पार्सल पॅक कराय नाही नाही अकरा वाजले संध्याकाळी मला सोडून ये. गेली निघून ती पार्सल पॅक केली, नेऊन टाकायला ते गाडीचा ब्रेक तुटला. अपघात किती झाली? सकाळ जाऊन खाल्लंय मग साडेपाच वाजता आल्यावर.
तुम्ही साडेपाच वाजता तर खाल्लंय, मी मग अशी सहा वाजता खाल्लंय. माझ्या आधी तुम्ही अर्धा तास खाल्लंय. मग काय रडायची काय गरज नाही. रडाय कोणी मारलं नाही तुम्हाला.
आता मारलं बसू बसून मध्ये या गॅप मध्ये बंद केला तर वर सगळं हाणलं बदा बदा, आलं मतानं डोळ्यातनं पाणी.
डोळ्यातलं पाण्याचं कारण यायचं का हे नाही माणसाला खरंच काय होत तो मारलं का? तर तसं काय नाही, मी काय मारलं नाही.
तुम्हाला माहित नाही दोस्त, आमच्यातला डॉन आहे.
ढेकर आली
एकदा जर मारायला लागला तर ढिला पडत नाही, मला तर सुंक सोडत नाही.
मग आता बघावं लागतंय का की चांगलं. होय आ
माझ्याकडे बघणार मी नीट गोल बघीन माहित आहे.
बसा नीट कांद्यानं माझ
डोळ्यात नाही लागले बाया पाणी, बडबड बडबड डोळ्यात चालू आहे.
मग परा परात जरा ढकलते तिकडं. लय लागला त्रास पाहायला वय ह्या मशीनला. मग ना जरा म्हणलं पा कांद्याच्या पाठीला जरा सरकवावं तिकडं, सरकवली. आली आता सकाळ धरणं घरी नव्हती, कालवा कालवा लावला या. एक दिवस नाही तर एवढा त्रास ह्यांना झाला या. तुम्ही सांगा कुठं असती का? घर सोडून कुठं सुद्धा जात नाही. एखाद दिवशी काय कार्यक्रम असेल, कुठं जर बाहेर गेली ही तर ह्यांचा कालवा चालू होतो या. कारण की ह्यांना नेट लागतंय ना, त्यामुळं कालवा करते ती या. आ
नेट लागतंय मी सगळे गुराचं का बघायचं आहे, शेळीचं बघायचं आहे, पार्सल टाकायचं आहे, कुटाना एकले माग त्यात दादू हिला सोडाय गेल्यावर यांनी ब्रेकच्या खाली जी ह्याची पट्टी असते आणली तोडून, ती चाकासंगच फिरायचं.
बघा ह्यांच्या माग आहे.
काय तुम्हाला सांगायचं आहे, तसल्या बिगर ब्रेकची गाडी मोहदला घेऊन गेलोय, मुठ्ठीत जीव घेऊन गेलोय मुठ्ठीत.
स्वामी माझं होते तुमच्या संग. मोठे जीव कसं घेऊन जाताय तुम्ही?
रस्त्याला एक जण गाठ पडला, अरे महोदय चाललाय म्हणल्यावर मला नाही म्हणला.
हा
ब्रेकवर उभा राहिलो तर गाडी थांबली नाही. माझ्या संग मी चाललोय मारणार दारात म्हणलं, तुला माझ्या संग यायचं असलं तर उभा करतो बस नाही नगर आहे बाबा म्हणला तुझी तुझा जवळ देखील ते आलं नाही.
कसं आहे बरं का, गाडी चांगली असल्यावर हात केल्यावर कोणाला न्यायला काय वजं बसत नाही, पण आपल्या गाडीची तसली कंडिशन आहे म्हणल्यावर कोणाला नेऊन उगं काय म्हणते ती लाखाचं बारा करायची काही गरज नाही.
आज जरा वैतागलं ते, कारण की आज गाडीनं जरा काम काढले. आपल्या गाडी असताना पण मित्रांनो अशी काय हायपाय नाही, आपल्या परिस्थितीसारखीच आपली गाडी पण आहे. पण आपल्या गाडीनं आपल्याला अडचणीच्या टायमिंगला लय वेळा साथ दिली, त्यामुळं ती आपल्यासाठी आपली लक्ष्मी आहे, तिला डावलून चालत नाही. आता बघा मोडतोड राहणार आहे वस्तू आहे म्हणल्यानंतर ना तिला जोडाव तर लागणारच आहे. काय आता झालंय म्हणल्यावर तिला दुरुस्त करावं लागणार आहे. मग लगेच तोंड एवढं करून चालतंय का सांगा बरं? प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकाला जरा ना जरा कष्ट कुठं ना कुठं आहे, त्रास आहे. आज एक दिवस जरा कष्ट लागलं, जरा त्रास लागला तर ह्यांना लगे वाईट वाटतं या. मी रोज काम करते.
लगे वाईट वाटतंय हा, काय वाईट वाटतंय का?
कसा आवाज निघतोय आता?
हा
कसा आवाज निघायला लागला? आ कसा आवाज निघायला लागला आता?
लय जाल जाल बोलू नको.
मी नाही बोलत, मी झाल झाल बोलत नाही.
हा
आणि तुम्हाला तर बोलायला मी पहिलीच भेट नाही, ती तुम्हाला पण माहित आहे. काय माझी जर चूक नसली तर मी भेट नाही. <laughs>
आता कोण बेल? मी माझं डोकं खालवायला लागलो या, विचार करतोय मला कोण भेटतंय का नाही म्हणून.
कशानं <laughs> आवाज ज्याच्यावर जीव असतो ती माणूस भेट नसतं वा. तुमच्यावर जीव आहे माझा, मी भीन का तुम्हाला सांगा बरं? आ कसं पण असू द्या मित्रांनो, या नवऱ्याला जोड नाही बरं का.
आमच्या दोघांमध्ये काय दिसतंय बघा,
स्वामी इथं
काय असेल ते त्यांच्यावर जात.
स्वामी तारू मारू अडचणीतनं काढू, काय करायचं ती स्वामी.
पण एवढं आहे बरं का, जसं घरात स्वामींचा फक्त फोटो आणलाय, समाधान भरपूर आहे.
भरपूर आहे समाधान.
आता ही एवढं तेवढं म्हणजे राहणार आहे. आज कसं झालंय तिनं सांगितलं, ती गेली सकाळी, ती आली आता, त्यामुळं नॅट लागले.
आता आली मी नव्हते
मग नॅट लागल्यावर जरा माझी बी किरकिर होणार आहे. त्यात गाडीनं हे ती पट्टी तुटल्यामुळं त्या गाडीची बी चुकी नाही हो, जुनी वस्तू आहे म्हणल्यावर मेंटेनन्स त्याचा राहणारच आहे. पण तुमच्या कविता द्यायला माझी आपदा झालेली बघून लय हसू यायला लागले.
नाही बघा, मला ह्यांची आपदा झाल्यावर हसू येत नाही मित्रांनो. पण कसं असते माहिती आहे का, हो का आपण जर नाही कोणाच्यात गेलो तर आपल्यात उद्या कोण येत नसतं. मग कार्यक्रमाला सांगितल्यानंतर ना ते पण कुकू आलतं म्हणून मी गेले. कुकू नसतं तर मग म्हणले असते राहून द्या, दुसरं काय असतं तरी राहून द्या म्हणलं असतं. असल्या कामाला जावं लागतं, देवाच्या कामाला. आणि मित्रांनो देवाच्या कामाला किती पण अडचण येऊ द्या, मी पुढं असते. ह्या राशीनला पण माहीत आहे का नाही? कसं बघते ते माझ्याकडे काय झाले?